आता पहिल्यासारखं हे क्षेत्र राहिलेलं नाही आहे. पहिलं आपण प्रत्येक लग्नात 1000, 2000, 1500 लोकांना बोलवत होतो, पण आताचं ह्या कोरोनानंतरची परिस्थिती खूप वेगळी झालेली आहे. कोरोनाच्या काळामध्ये ज्यावेळी 50 लोकांचं लग्न होतं, त्यावेळी आम्ही क्षेत्रामध्ये असं सांगत होतो की विराट कोहलीसारखं लग्न हा फक्त 41 लोकांच्यात इटलीमध्ये संपन्न करतो, तर आपण 50 जणांच्यामध्ये आपलं लग्न संपन्न करूया. तशा पद्धतीनंच ते क्षेत्र वाढत वाढत 100, 150, 200, 300, 400, 500 लोकांच्यापर्यंत आता सीमित झालेलं आहे. wedding डेस्टिनेशनसाठी आता खूप लोक त्याला रेफर करत आहेत. आपल्या इकडं पण आता स्थानिक लोक ज्यावेळी लग्न विवाह समारंभ करत असतात, त्यावेळी पण आता 500-700 लोकांच्यातच लग्न करत आहेत. आणि अतिशय सुंदर पद्धतीने या संपूर्ण ह्याच्यामध्ये वेगवेगळे अनुभव आहेत. जसे की मुली एज्युकेटेड असते, तर ती मुली पहिल्यापासूनच आता सांगते की आम्हाला वायफळ खर्च नको आहे, आम्हाला ह्या गोष्टीवरती जास्त फोकस करा. एखादा मुलग्याची अपेक्षा असते की माझी एंट्री एकदम शानदार व्हायला पाहिजे. लग्नाच्या पंक्तीत बसताना आपण टेबल आणि खुर्चीची मांडणी करत होतो. आता शाही भोजनचा सेटअप लागायला चालू झालेला आहे. स्पेशल एंट्रीमध्ये बॉलिवूड एंट्रीसारख्या आता विंटेज कार कोल्हापुरात भरपूर प्रमाणात उपलब्ध झालेल्या आहेत. कोल्हापुरात तसेच विवाह संपन्न होण्यासाठी ज्या गोष्टी आपण मुंबई, पुणा, जयपूरवरनं मागवत होतो, तर आता कोल्हापूर असं क्षेत्र झालेलं आहे की इव्हेंट प्लॅनरचा हब आपल्या कोल्हापुरात झालेला आहे. कोल्हापुरातून सर्व गोष्टी आता गोव्याला जातात, महाबळेश्वरला जातात. इथून सर्व काही आपल्या इकडं एवढ्या मोठ्या प्रमाणात आपलं वेंडर उपलब्ध झालेले आहेत की पहिला आपण पत्र्याचे मांडव घालत होतो, तर आता पत्र्याचे मांडव कमी होऊन जर्मन हँगरसारखे पण कोल्हापुरात मोठे मोठी व्यवस्था आपल्या कोल्हापुरात उपलब्ध झालेल्या आहेत. इव्हेंट प्लॅनर करताना आता राजकीय दृष्टिकोनातून समारंभ असतील, तर कुठलाही प्रचाराचा समारंभ असेल, तर तो पण इव्हेंट प्लॅनरच्या माध्यमातून आता व्हायला चालू झालेला आहेत.